ओडिसा राज्यामधून विक्रीसाठी आलेला गांजा स्थानिक गुन्हा शाखेकडून राहता या ठिकाणी जप्त करण्यात आला आहे. आरोपीकडून 13.318 किलोग्रॅम गांजासह 10,81,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. राहता पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकाला गोपनीय माहिती मिळाली की काळ्या रंगाची इकोस्पोर्ट कार क्रमांक MH 15 EQ 9222 या पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार क्रमांक MH 17 CX 4466 यामधील चार वाहनांचा मध्ये जात असताना राहता ते शिर्डीमध्ये जाणाऱ्या रोडवर साकुरी शिवारातील हॉटेल समाधान या ठिकाणी सापळा रचून थांबवण्यात आले असताना या माहितीप्रमाणे काळ्या रंगाच्या या गाडीत आणि स्विफ्ट कारमध्ये एका पाठोपाठ येत असताना दिसले. पथकानं दोन्ही वाहनांना थांबवल्याचा इशारा केला असता काळ्या रंगाच्या इकोस्पोर्ट कारवरील चालकानं वाहन रस्त्याच्या कडेला पथकापासून थोड्या अंतरावर थांबवलं. त्या पाठीमागील स्विफ्ट कारच्या चालकानं कार न थांबवता भरधाव वेगानं निघून गेला. पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार इकोस्पोर्ट कारकडे जात असताना वाहनातील एक इसम पळून गेला. वाहन चालक पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पथकानं त्याचा पोलीस अरुण मोतीलाल विश्वकर्मा, नाशिक याला ताब्यात घेण्यात आलं असून पथकानं आरोपीची आणि त्याच्या ताब्यातील वाहनाची तपासणी करून घटनेच्या ठिकाणाहून 15,000 रुपये किमतीचा एक मोबाईल, 2,66,360 रुपये किमतीचा, त्यामध्ये 13 किलो 318 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ आणि 8 लाख रुपये किमतीचे त्यामध्ये फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट कार क्रमांक MH 15 EQ 9222 असा एकूण 10,81,360 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.